कामठी शहरातील रेगड पॅलेसच्या मागे कुंभारे कॉलनी परिसरातील गौतम नगर येथील रहिवासी मागील वीस वर्षांपासून अनेक समस्यामुळे त्रस्त असून नगर परिषद प्रशासन आणि जनप्रतिनिधींच्या या ज्वलंत समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांना अडीअडचणींना सामना करावा लागत आहे. गौतम नगर परिसरामध्ये मागील वीस वर्षापासून पांधन रस्ता नसल्याचे नागरिकांकडून बोललं जात आहे. पावसाळ्यात रस्त्यावर पावसाचे पाणी जमा होत असल्यानं पायदळ येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना व दुचाकी वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या बाजूला असलेल्या मैदानात सुद्धा पावसाचे पाणी जमा होत असल्यानं परिसरात मच्छरांचा प्रकोप वाढल्यानं नागरिकांना विविध प्रकारच्या बिमाऱ्या होत आहे. मागील काही दिवसांपासून गौतम नगर परिसरामध्ये पिण्याचे पाणी खराब येत असल्याने नागरिकांचा आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे. अशा अनेक समस्यांमुळे गौतम नगर परिसरातील नागरिक त्रस्त होणं कामठी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना लेखी तक्रार केल्यानं आतापर्यंत समस्यांचं समाधान झालं नाही. तर मग समस्या बाबतीत कोणाला कळवावं असा प्रश्न नागरिकांच्या डोळ्यासमोर निर्माण झाला असून स्थानिक जनप्रतिनिधी व नगरसेवकांनी पुढाकार घेऊन आंदोलनाची भूमिका घेत तात्काळ समस्यांचं समाधान करावं अशी मागणी गौतम नगर परिसरातील नागरिक करीत आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिलेला आहे. Garja Maharashtra twenty four news करिता बावनकर, कन्हान.
रस्ता किती दिव- वर्षापासून बनला नाही?
आता इथं तर वीस वर्ष झाले, काही समस्या हे नाही होत आहे. रोड नाही, नाल्या नाही. आम्ही जात जातो आणि वापस येत जातो. आम्हाला सांगतात की होऊन जाईल तुमच्या इकडलं काम, हं? पण ते काय काम होत नाही, काही नाही. मेंबर पण ध्यान देत नाही आमच्याकडे. नाही पाण्याची सुविधा आहे इथं, नाही काय. पुरं गडरचं पाणी येतो आमच्याकडे.
प्रशासन प्रशासनाकडून तुमची काय मागणी आहे?
आम्हाला सर्व सुविधा पाहिजे, स्वच्छ पाणी द्या आणि रोड बनवून द्या, हीच समस्या आमची.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.